ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दुमदुमलेली बघायला मिळते. वारकरी वैष्णवांचा हा जनसमुदाय इथे अनुभवायला मिळतोय.
ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील वारकरी मंडळाच्या विद्यमाने श्री मलंगगडाच्या पायथ्याशी कोकण प्रांतातील राज्यस्तरीय अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. आजपासून ते 9 जानेवारीपर्यंत अंबरनाथ तालुक्यातील उसाटणे गावात हा सोहळा संपन्न होणार आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या महोत्सवाला प्रमुख उपस्थिती लावली. या महोत्सवाच्या उद्घाटना सोहळ्याप्रसंगी अश्वरिंगण पार पडले. त्यासाठी संत ज्ञानेश्वर माऊलीचे अश्व आणले होते. भव्य अश्वरिंगण सोहळा हे या दिंडीचे मुख्य आकर्षण होते. यावेळी रिंगण सोहळ्यावर हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी भाषणात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मलंगगड मुक्तीची जी तुमची भावना आहे ती पूर्ण केल्याशिवाय गप्प बसणार नाही असं आश्वासन दिलं. तसेच वारकऱ्यांना त्यांनी विनंती केली की राज्यात वारकरी संप्रदाय हा समाज प्रबोधन करतो, मात्र ज्या भागात शेतकरी आत्महत्या करत आहे तिथे असे हरिनाम सप्ताह घेऊन त्यांना प्रवचन द्यावे अशी विनंती यावेळी भाषणातून त्यांनी केली आहे.
आपल्याला मी एवढंच सांगतो, राज्यातल्या पुरातन मंदिरांचं देखील आपण वारिंगे महाराज त्याचं आपण संवर्धन करतोय, तीर्थक्षेत्रांचा विकास करतोय. जे जे काही आपल्याला करता येईल ते ते आपण करण्याचा प्रयत्न आपलं सरकार करतंय. आणि म्हणूनच अंबरनाथ इथलं प्राचीन मंदिर शिव मंदिर आहे, खासदार त्याचा पाठपुरावा करत असतात. 138 कोटी रुपये आपण त्यासाठी दिलेले आहेत.
पंढरपूरचा देखील लाखो वारकरी तिकडे जातात, पंढरपूरचा देखील विकास झाला पाहिजे, यासाठी सरकारकडून कुठेही पैसे कमी पडणार नाहीत, ही ग्वाही देखील या ठिकाणी देतो. आपल्या मनातलं पंढरपूर या ठिकाणी निर्माण करण्याचं काम आपण करू. आणि म्हणून वारकरी संप्रदाय आपली जी काय भक्ती आपण आषाढी आणि कार्तिकीला लाखोंच्या संख्येने आपण जाता, त्याची जाणीव सरकारला आहे. आणि म्हणून राज्यातली जी जी काही ठिकाणं आहेत ती आपण सगळी करूया. त्यांना आपल्याला जेवढं काही निधी देता येईल तेवढं देऊ. मगाशी आपले आचार्य शास्त्री महाराज यांनी काही सांगितलं, वारिंगे महाराजांनी देखील काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. आपल्या कथोरेजींनी पण संगम तीर्थक्षेत्र विकासासाठी देखील विनंती केली आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो, कुठेही काही कमी पडणार नाही. सरकार आपलं आहे, सर्वसामान्यांचं आहे आणि जी भूमिका आपण घेतली आहे ती जाहीर भूमिका आपण घेतलेली आहे, त्यामुळे त्याच्यात कुठली तडजोड नाही. मलंगगडाच्या बाबतीत देखील भावना आपल्या सगळ्यांच्या मला माहीत आहे. या मलंगगडामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी मलंगगड मुक्तीचं आंदोलन सुरू केलं आणि आता जय मलंग श्री मलंग आपण म्हणू लागलो, हा त्याचाही आनंद आपल्याला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, काही गोष्टी आपण जाहीरपणे बोलू शकत नाही, पण आपल्या मनातल्या भावना मलंगगड मुक्तीच्या बद्दल आहेत, त्या पूर्ण केल्याशिवाय हा एकनाथ शिंदे स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला ज्या काही गोष्टी या महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष होत नव्हत्या त्या त्या न बोलता देखील या तुमच्या मुख्यमंत्र्याने करून दाखवलेल्या आहेत. शिवप्रताप दिन. आणि म्हणून माझी नम्र विनंती, आवाहन आहे की जग मोठं आहे आणि म्हणून आपल्याला चांगले विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण, परंतु धाडस करण्याची हिंमत दाखवावी लागते आणि ती बाळासाहेब आणि दिघे साहेबांनी मला शिकवण दिलेली आहे, त्यामुळे मी कुठेही मागे राहणार नाही. आपल्याला एकच सांगतो, आपल्या मनातल्या भावना मला माहीत आहे.
आणि आजच्या या सर्व वारकरी संप्रदायाच्या अखंड हरिनाम सप्ताहाला मी शुभेच्छा देत असताना मी एवढंच आपल्याला वारिंगे महाराज, आपल्याला आणि आपल्या सर्व वारकरी बांधव भगिनी संप्रदायाला एक विनंती करू इच्छितो. या राज्यामध्ये आपण समाज प्रबोधनाचं काम करता, गावागावामध्ये कीर्तनाच्या माध्यमातून लोकांची मन वळवता, लोकांना दिशा देता, त्यांना चांगले त्यांचे विचार देता, वाईट विचार दूर लोटण्यासाठी, मनातून काढून टाकण्यासाठी मार्गदर्शन करता. माझी आपल्याला विनंती आहे. मी या अधिवेशनामध्ये म्हटलं होतं की आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या साठी एक टास्क फोर्स आम्ही बनवला आहे, त्याचं पुनर्गठन आपण करतोय. मला आपल्याकडून अपेक्षा आहे की ज्या ज्या भागामध्ये आत्महत्या होत आहेत त्या त्या भागात देखील आपली कीर्तनं, आपली प्रवचनं, अखंड हरिनाम सप्ताह झाले पाहिजेत आणि त्या ठिकाणी देखील त्यांच्या मनात परिवर्तन आणलं पाहिजे. त्यासाठी शासन म्हणून जे जे काही जबाबदारी आहे ते आम्ही घ्यायला तयार आहोत. एक जरी आत्महत्या आपण कमी करू शकलो तरी सुद्धा सार्थक आहे. त्याच्या मागे त्याचा परिवार असतो, कुटुंब असतं, समाज असतो. आणि म्हणून माझी नम्र विनंती, आवाहन आहे की जग मोठं आहे आणि म्हणून आपल्याला चांगले विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण देखील एक कार्यक्रम त्याचं नियोजन करा, एवढी आपल्याला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला आजच्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने मनापासून खूप खूप आयोजकांना शुभेच्छा.
दीपप्रज्वलन. यानंतर आपण या कार्यक्रमाचा शुभारंभ म्हणून दीप प्रज्वलन करत आहोत. मी विनंती करतोय की आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार शिंदे साहेबांना विनंती आहे की आपण दीप प्रज्वलनासाठी पुढे यायचंय. त्याचबरोबर पीर पूज्य श्री गणेशनाथजी बाबा आपणास विनंती आहे की आपण दीप
आणि या सप्ताहाचं स्वरूप अत्यंत लहान होतं.
आकाश सहाने, Swanand media, kalyan. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.